हा सांगितलं होतं आली बघा पोरगी हो का.
लय बाबा भेले होते मी तिथून.
हा?
तिथं आहे ना आम्ही दोन चार जणीच राहिलो होतो आणि सगळ्या निघालेल्या आणि मी एकटीच राहत होते.
हा.
मग आले मी म्हणलेलं की मम्मी नेला.
निघाली होती मी न्यायला.
हम्म.
त्यांच्या नादात ही ह्यांच्या नादात
हा तेवढं.
अंधारात को कुठं दिसतंय.
हा.
आली बाया भाऊ बहिणीनं पोरगी घरी हो का.
जाते बाया मी.
गेली निपसून पोरगी, काय सांगायचंय भाऊ बहिणीनं. आणि तिला आहे ना म्हणजे आमच्या इथला एक शेजारचा तिच्या म्हणजे आमच्या इथल्या शेजारच्या एका पोरीचा पप्पा निघाला होतं त्याला आणा, मग त्यांना बी सांगितलं होतं मी अपूर्वाला घेऊन यायला. आणि त्याच्यात म्हणलं तिथं किती पोरी आहेत कितीक नाही, जागा पुरती का नाही. मग मग परत मी पण निघाली होती. मग तेवढ्यात आमचं पाहुणं ती देवकुळे पाहुणं गेलं ना, मग आता देवकुळे पाहुणं आलं बघा, ती स्टँडवर हुडकू हुडकू जाम झालं, पोरगीच नाही. त्यांचा मला फोन, परत माझा त्या इथल्या पोरीच्या त्या पप्पाला फोन. म्हणलं अवघड आहे र देवा, कसं व्हायचं. बरं झालं आल्या पोरींला हो का आता भाऊ बहिणीनं ह्यो टायम जीवात जीव नाही येऊस तर लेकर घरी. आणि त्याच्यात चिकुलन चौदानन झाले तर इकडं रस्त्यानी तर इथं तर आपल्या इथं तर रस्त्याला कसला चिकुल चौदान झालाय,
हम्म.
सगळं पाणी येतं ना ह्याच वाहून. आता आठ वाजले असतील, आठ.
आठ वाजले.
मग
आम्ही सहाला निघालो होतो तिथे
असं ना
वावरातून.
अंधारा इंधाराचं भ्या वाटतं, बाकी दुसरं काय. पुरी जास्त भेटत व, पुरी जास्त भेटते त्या अंधाराच्या. बायडा ते हाय बायडा त्या ग,
हं? पडा का आई इकडे आहे पूनमकड, पूनमच्या इथे. हा
ती ती तुझ्या दाराला धक.
हो ना.
अगं ते गेले तर त्या न- आपीला आणायला, आपी आली घरी आणि ते गेले देवळगावात आणायला, ते ते माग फिरलेत.
आल्यात की आल्यात की पाहुणं देवकडे पाहुणे
आले का?
येत्याल ती तिथं वर्षाच्या तिथं बोलत असते.
यायला येईन ते काय हे का काय पाय पाय चालायचं म्हणून काय करा.
हम्म.
बाले
देवाला गेल्या आपल्या गेल्या कशा मग?
बालींच्या गेल्या तर त्यांच्या येणीला
हो, देवाला कुठून गेला ना?
मी
हा,
देवळगावला ग.
अगं आपीला आणायला गेलत, एसटीच नाही आपीला, अंधार पडला तिथं स्टँड वर शाळा सुटून तिथंच बसली होती. तेव्हा आपीला आणायला लावलं होत.
ये ना.
मला वाटलं ही गेलो गाव काय गावायचं काय
कोण? सिद्धी गा देवळगाव आहे.
हा हा
सिद्धी देवळगाव नाही.
हा हे जण गाड्या दोन उभे राहिले सकाळी. मगाशी माझा अवतार बघायची आणि कशी फिरी त्याच्या मला काय तुमची बाळाच्या झाडाला गोडाची
हाय का नाही? हाय तशी हाय, जशी दिसती तशी. आता काय बदल पण करता येणार नाही. नेली असती ब्युटी पार्लरला,
बा बाई न माझ्या डोकं खाजवत आहे. आणि तुमची पूनम ताई मला औषध देण्या डोक्यात झालाय.
ब्युटी पार्लरला नेली असती, आणली असती मेकअप करून. <laughs> होय
काय डोकं करून येते तिथे तर
आता जमून लगेच समोर आपल्याला.
हे
हा आता तर म्हणते नाही राहायची ना आता नखरा चालायची का?
हा
बघा बघा भावा बहिणीनं नकरा चाललाय म्हणती राहायची नाही इथं. गावाकडली गावाकडली माणसं तशी म्हणते ती.
हा
उलीस नटलं की म्हणतात निघून जाईल कोणा संग तरी.
बाया काय बोलायची का?
<laughs>
बघा तुमची पूनम ताई काय मला उला नाही ती.
मग काय तर आता तूच म्हणती राहायची नाही राहायची नाही, मग आता राहायची नाही तर कुठं जाणार आहे?
अगं सुमरबाई सोम पोळा कुमार रविवार होता ना. हा रविवार जेवण नाही, सोमवारी नाही, काल नाही.
हं. हम्म.
आणि म्हणजे सोमवारी गट बसत ना हे का ना तीन दिवस फळाचं नाही आराळाचं नाही, तशी वाड्या गेली वाड्या फळाचं आणलं.
आणि कशाला तुला एवढा जोर आलाय उपास धरायला?
आणि हा बाय हा नव्हतं चाली लबाडी हो आपण नव्हतं लबाडी
हम्म.
कशाला धरायचं, आता वय झालं.
आणि मग आणि मग ना मला दुखून आलं ना आणि ते झालं कशी एक चुकी उचलून मला कंकर शिजला मग तिच्या घरात ना.
बघितलं का? मला काय म्हणायचंय, जीवाला त्रास करून घ्यायला एवढा उपास धरावाच नाही. काय म्हणायचं भाऊ बहिणीनं, वय झालं आता.
आणि मग एखाद्या म्हणजे असतं बाय तुला भाकर देऊ का नको,
हा?
हा, आहे ना.
माझं भाकर व्हायचं कारण बी होतं.
हा.
आणि दर बाय आणि एकच घास खायची एवढा एवढाच खरा बाई. हो माझी नको नको झाली. आज दुपारून मला ना बाबाईनी फरक दिला. मी अर्धी दशमी खाली, आता अर्धी एक केली अर्धी खाली आणि एवढं बेसन केलं तर माझ्या जीवाला आज बरं वाट.
मग
मी तिला शिबिर आहे माझं तुझं जीव जाऊ नको म्हणलं, मला अन्न पाणी तुला सांगितलं मी शिकव नको म्हणलं ते तिथंच बळस.
देते आत घास तुकडा खायासाठी तुला.
मग आणि मग परशी गेले वाड्या. मग मला मिरची दिली करून, शेंगदाणे दिलं कुठून आणि काय दिलं काय नाही बटाटे दिलं होती. म्हणलं बटाटे मला नाही जमत म्हणलं. वांग्याचे वांग्याची झाड आहेत आतमध्ये.
आली गाडी आमची,
म्हणलं त्यालाच मी खात नाही म्हणलं, पुरणाच पुरलं नाही.
आलं बघा देवकुळे पाहुणे. जाऊ दे की आतमध्ये इकडं शेड मध्ये.
आणि पोरगी
आली पोरगी, पुरीला हुडकत बसलं पाहुणं तिथं, पोरगी आली इथं.
हा कशी आहे पोरगी?
काय तर अगं ते शाळेच ही एसटी ही नाही, एसटी वाल्यानं थांबवलं नाही म्हणून झाला घोळ. एसटी वाल्यानं थांबवलं असतं तर कशात झालं असतं एवढं. अंधार पडला, लेकर भेटते ती.
आणि मग आणि मग मला म्हणजे ते बुगा गेला सरकार करायचा म्हणजे एवढं शेंगदाणे आणि नीट करा म्हणलं. कोणत्या बापाला सोड गाई बी नाही बोल ग बोलली का लय जायचा राहणार त्यांचं तिकडेच मुलं आहे. तात्या म्हणजे लय बेकारी चालली.
पाऊस टिपकाय लागला गे.
म्हणजे
मग आता काय राहणार ते?
हा
पण देवकडे काय म्हणा, सरकारच्या खालचा पाऊस कमी आहे आपला, सरकारच्या खालचा.
तिकडं होय.
हा
हा सडकाच्या खालचं पाऊस कमी आहे बघा आता.
येडीच राहिली तू.
साऱ्या महाराष्ट्रात वाहून गेली घराली, म्हणते
हा.
नाही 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 आपल्या सरकारच्या वाला पलीकडे फुटला ना पाऊस तसाच पलीकडे गेला, तिकडून खाल्ले जरा गावाच्या
सडकाच्या खालचं पाऊस कमी. कसं काय करायचं भाऊ बहिणीनो? आता टिपकाय लागला टिपकाय, घरात जाऊन बस.
नाले पाणी नाही अजून.
सगळीकडे सारखं.
कोणी जापाचा नाल्या वकून पळतो ते नाही, ते खाल्ला खाल्ला सोबराचं नाले ते बी नाही.
आता आहे ना पाऊस मरणाचा.
आता पाच सहा रोज असं बाहेरचं का पाच सहा रोज
हा.
जळून राहायचं आणि एखादा पैसा उचलायचा.
हम्म.
ते जाईल ना तुम्ही
नाही सांगितलं.
आणि
गेला का?
तेच का
नाही ते.
ते पहिलं ते ना.